हरिओम नमस्कार, मी रुपाली रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी इथे दाखवणार आहे न्यू फॅशन बाही, फील बाही दाखवणार आहे शॉर्टची. तर मी इथे तुम्हाला पहिल्यांदा आपण मेन जी साधी बाही आहे त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला जॉईंट करून बाही घ्यायची आहे. मी इथे दोन्ही पण बाह्या जॉईंट करून घेत आहे. त्यानंतर इथे मी दाब देऊन आपली साधी बाही असते त्या पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. दोन्ही पण बाह्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि त्यानंतर मी पुढे फॅशन कशा पद्धतीने करायची ते दाखवणार आहे तुम्हाला. खूप सुंदर आणि छान नवीन आता ह्या बाहीची फॅशन चालू आहे सध्या, फील बाही शॉर्टमध्ये. तर मी इथे तुम्हाला आता पूर्ण जॉईंट झालेले आहे बाही. त्यानंतर आपली आतल्या साईडून पण बाह्या जॉईंट करून घ्यायच्या, राहिलेला कपडा वगैरे जॉईंट करून कट करून घालवायचा आहे, एक्सटर्नल जे कापड असते ते. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर इथे दोन्ही पण बाह्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे कॅनव्हास जॉईंट करून घेतलेला आहे. लेस वगैरे आपल्याला लागणार आहे तर ती मी इथे घेतलेली आहे. तर मी इथे ह्या बाहीची मेन डिझाईन एकच दाखवणार आहे कशा पद्धतीने करायची. तर इथे पहिल्यांदा आपल्याला मध्ये सेंटर बाहीचा काढून घ्यायचा आहे. मी दोन्ही साईडला सेंटर काढलेला आहे. त्यानंतर पाच पाच इंचाचं कॅनव्हास घेऊन कापड पण त्या साईडला मी बॅक साईडला जॉईन केलेला आहे. तुम्हाला दाखवतो, चौकोनी आकारामध्ये आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरला आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. घडी घातल्यानंतर मी इथे टेपनं माप घेत आहे. एक एक इंच दोन्ही साईडला आपल्याला वरच्या बाजूला सोडायचा आहे इथे पण, आणि मधला जो सेंटर असणार आहे तो आपला तीन इंचाचा आहे. इथे मी दीड दीड इंचाचं मार्जिन केलेले आहे. जशी तुमची बॉडीची लेवल असेल दंडाच्या त्या पद्धतीने तुम्ही सव्वा एक, पावणा एक किंवा एक किंवा दीड इंच त्या पद्धतीने ठेवायचं आहे. मी इथे कस्टमरची ही बाही जशी त्यांची बॉडी आहे त्या पद्धतीने दीड इंच घेतलेला आहे. तर इथे मी आधीगरती असा क्रॉस मारून बॉक्स तयार करून इथे क्रॉस मारलेला आहे आणि त्यानंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी आकार दिलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही आकार अशा पद्धतीने कट करायचा आहे. हो, आधीगरती आपण आता इथे कटिंग करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर आपल्याला ही जी बाही आहे ती मेन ब्लाऊजवर ब्लाऊज बाहीवरती ठेवायची आहे. कॅनव्हासची बाजू आहे ती आपल्याला वरती घ्यायची आहे.
इथे बघू शकता मी जसा आकार दिलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही आकार करायचा आहे. आपल्या ज्या वेळेला मध्ये काढलेला असतो बाहीचा त्या ठिकाणी आपल्याला हे मध्ये सेंटर वरचा कोना वरती ठेवायचा आहे आणि इथं जी आहे एक इंचाची बाजू खाली सोडलेली आहे त्या पद्धतीने जी धडी खालची बाजू आहे आपल्या बाहीची तिथे आपल्याला इथे बघा पिन लावलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही पिना लावून घ्यायची आहे. पाव पाव इंचाने शिलाई घालवून घ्यायची आहे. जसा आकार इथे मी दिलेला आहे त्या पद्धतीने तुम्हाला शिलाईकाम करून घ्यायचं आहे. जसं इथे मी शिलाईकाम करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीचा आकार दिलेला आहे त्याच पद्धतीचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मधला जो भाग आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. खूप सुंदर आणि छान बाही दिसत्या. ज्या वेळेला कस्टमरनी घातली होती त्यावेळेला त्यांना पण खूप आवडली. न्यू डिझाईन आलेली आहे ही आत्ता सध्या आणि भरपूर जणी लेडीज ह्या पद्धतीच्या बाह्या बनवत आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी कट दिलेला आहे. मधलं जे त्रिकोण होता आणि खालच्या बाजूला आपल्याला गोल आकार टाईपमध्ये आहे असा आकार आपला, तर मी तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला बघा इथे असा त्या बा म्हणजे आकाराचा लुक दिसत आहे, त्याच पद्धतीने तुमचा पण दिसला पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही नवीन कटिंग करत असाल तर तुम्ही पेपर कटिंग करून घ्या आधी करती. कट व्यवस्थित नाही पडलं तर चुनी पडते, तर मी ते कट व्यवस्थित दिलेलं आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपली ही बाही दिसत आहे. त्यानंतर वरच्या बाजूनं पण आपल्याला दाब देऊन घ्यायचा आहे. जसा आकार आहे त्या पद्धतीने व्यवस्थित दाब घेऊन द्यायचा आहे. व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे आपल्याला परफेक्ट. त्यानंतर आतल्या बाजूनं बघू शकता मी कॅनव्हास कट केलेला आहे. बाही कट नाही करायची याची काळजी घ्या. साईडचा कॅनव्हास एक्स्टर्नल आहे ते कट करून घालवायचा आहे. त्यानंतर इथे मी एक पट्टी काढलेली आहे, ती आहे आपली अडीच इंचाची. मी इथे मापून दाखवत आहे तुम्हाला. आणि इथे आपली लांबडी मी भरपूर घेतलेली आहे, पंधरा कमीत कमी पंधरा ते चौदा इंचाची जरी घेतली तरी चालेल. ही थोडीशी माझी लांबडी झालेली आहे, तर आपल्याला जरी एक्स्ट्रा झाले तर काही प्रॉब्लेम नाही. आडवी अडीच इंच आणि उभी मी पंधरा इंचाची घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला घडी मारून शिलाईकाम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे अशा छोट्या छोट्या प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत, अगदी अर्धा अर्धा इंचावरती, आणि स्टेप बाय स्टेप एकदम जवळजवळ टाकून आपल्याला ह्या प्लेटा घ्यायच्या आहेत आणि शिलाईकाम करून घ्यायचे आहे.
सिल्क कपडा असल्यामुळे अशा पद्धतीने आपल्या हे प्लेटा दिसत आहेत, तरी पण काही प्रॉब्लेम येत नाही, छान दिसते. सिल्क कपड्याची तरी खूप सुंदर आणि छान ही बाही दिसते. आता मी तुम्हाला ह्या प्लेटा दाखवणारच आहेत कशा पद्धतीने हे झालेले आहेत. अशा पद्धतीने जवळजवळ आपल्याला करून घ्यायचे आहेत ह्या फील प्लेटा. त्यानंतर बघू शकता मी इथे कशा पद्धतीने ठेवून आहे ठेवून अशा पद्धतीने इथे शिवून घ्यायचे आहेत ह्या प्लेटा आपल्याला आधीवरती. शिलाई करता वेळेस ह्या पूर्ण जोडायच्या नाही आहेत. इथे मी कट करत आहे कारण माझ्या ह्या थोड्याशा एक्स्ट्रा झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मी इथे कटिंग करून घेत आहे. आणि इथे शिलाई काम झाल्यानंतर आपल्याला कट करून एक्स्ट्रा जो कपडा राहिलेला आहे कट करून घ्यायचा आहे. खाली बाही कट नाही करायची, वरच्यावर हे जे आहे आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून लेस लावल्यानंतर आतली बाजू दिसू नये, लॉक झाली पाहिजे व्यवस्थित ती. तर खाली आपण जे शिलाई काम केलेलं असते प्लेटांच्या खाली ते अजिबात दिसलं नाही पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला इथे मी अशा पद्धतीने लेस लावलेले आहे. लेस लावल्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. लॉक करून लेस डबल शिलाई घालून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर मी इथे साईडला काढून दाखवत आहे तुम्हाला कशा पद्धतीने बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला लेस लावून घ्यायची आहे आधीवरती. त्यानंतर मी इकडून आपलं जे फिटिंग मार्जिन आहे ते मी सोडून देणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीने इथे आपल्याला ह्या साईडनं इथे आपल्याला प्लेट लॉक करून घ्यायची आहे, जी तिकडली साईड असते ती. आणि अशा पद्धतीने राऊंडअप देते इथे त्रिकोण करून घ्यायचा आहे लेसचा आणि लेस बरोबर व्यवस्थित लावून घ्यायचे आहे, जसा आपला आकार आहे त्याच पद्धतीने. इथे बघू शकता इकडल्या साईडला पण आपल्याला बाहीमध्ये फिटिंगची बाजू सोडून कट करून घ्यायचं आहे, राहिलेले फिटिंगमध्ये आपली बाही जाणार आहे. तर इथे बघू शकता मी डब्बल शिलाई घालून घेत आहे बाहीला त्याच लेसवरून. तर तुम्हाला डब्बल लेसला लेसला शिलाई काम केल्यामुळे परफेक्ट आणि लॉक बसते. इथे बघू शकता खूप सुंदर आणि छान बाही दिसते. त्यानंतर इथे मी तीन तीन इंचाचा हा त्रिकोण घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हा त्रिकोण शिवून घ्यायचा आहे. चौकोन घेतलेला आहे आणि क्रॉसिंगमध्ये तो शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपण जसा गोंडा करतो म्हणजे आपल्या बॅक साईडला ब्लाऊजला त्या पद्धतीने करून घ्यायचा आहे. फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला नॉट्स नाही यूज करायची. तर अशा पद्धतीने तो उल पलटायचा आहे.
पलटल्यानंतर इथे बघू शकता मी आतमध्ये बाहेर कोना काढून घेतलेला आहे मोळ्याच्या साहाय्याने. त्यानंतर मी ते चार पदरी धागा ओवलेला आहे आणि गोल्डनचे इथे मी मणी चार ओवलेले आहेत. चार मणी ओवल्यानंतर मी इथे लॉक करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने सेंटर जो कोना आहे तिथे आपल्याला धाग्याने ओवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित इथे लॉक करून घ्यायचं आहे. खूप सुंदर आणि छान ही आपली बाही झालेली आहे. कमेंटमध्ये सांगा कशा पद्धतीने बाही झालेली आहे, तुम्हाला आवडली का? माझ्या कस्टमरना तर खूप खूप आवडल्या, त्यांनी खरंच ते म्हणले छान दिसत आहे असं त्यांनी सांगितलेलं.